Star Pravah या चॅनलचे हेड सतीश राजवाडे यांना विचारण्यात आले की तुमच्याकडे एका नायिकेने मालिका गाजवली, तीच नायिका आता दुसऱ्या वाहिनीवर मुख्य अभिनेत्रीची भूमिका साकारत आहे. या स्पर्धेकडे तुम्ही कसे पाहता, हा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावरती ते म्हटले, ती नायिका आधीसुद्धा वेगळ्या वाहिनीवर काम करायची, त्यानंतर मग आमच्याकडे मालिका केली. पण या सगळ्या गोष्टींपेक्षा मला असं वाटतं की आमची स्पर्धा ही फक्त आमच्याशी आहे. आपण एका व्यवसायात आहोत, त्यामुळे दुसरीकडे काय चालू आहे, कसे शो येत आहेत याबद्दल निश्चितच चर्चा होते. आपला व्यवसाय चांगला चालावा यासाठी नेहमीच आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींवर चर्चा कराव्या लागतात. पण मी पुन्हा म्हटल्याप्रमाणे आमची स्पर्धा कोणत्या दुसऱ्या वाहिनीशी असण्यापेक्षा त्याआधी स्वतःशी आहे. आपण जास्त चांगलं काम कसं करू शकतो, आपली मालिका प्रेक्षकांना जास्तीत जास्त कशी आवडेल याकडे आमचं खरंच खूप जास्त लक्ष असतं. आता राहिला प्रश्न आमचे काही कलाकार इतर वाहिन्यांकडे गेले किंवा स्पर्धक वाहिन्यांकडे काम करणारे आमच्याकडे आले, याचं तर मला असं वाटतं की आपली मराठी मनोरंजन सृष्टी ही एकत्र आहे. फार मोजके कलाकार आहेत जे नाटकात काम करतात, चित्रपटात काम करतात आणि मालिकातही काम करतात. त्यामुळे मला असं वाटतं की कोणत्याही कलाकारावर हा आमचा तो आमचा असा स्टॅम्प लावायला नको. शेवटी आपल्याला सगळ्यांना मराठी प्रेक्षकांचं मनोरंजन करायचं आहे, बस एवढंच, असं सतीश राजवाडे म्हणाले.